पाऊस चाललेला आहे आणि खूप छान वातावरण आहे, अगदी हिरवागार निसर्ग झालेला आहे. अशी थोडं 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 पाऊस चालू आहे. कोल्हापूरमध्ये अजून थोडा पाऊस आहे, पण बाहेर ठिकाणी पाऊस खूप मोठा आहे. आणि हा सीझन असा आहे की चहा, भजी ह्या दोन पदार्थाची खास करून आठवण होते आणि खावंसंच वाटतं. पण पावसाळ्याच्या सीझनमध्ये काय खायचं, काय नाही खायचं, आपली खबरदारी कशी घ्यायची, कारण आजाराची प्रचंड शक्यता ह्या ह्याच्यामध्ये असते, ह्या सीझनमध्ये असते. प्रत्येक माणूस हा रुग्ण होण्याची पद्धत ह्या सीझनमध्ये असते. पावसाळ्यात ॲक्च्युली हॉस्पिटलचा सीझन चालू होतं असं म्हटलं जातं. याचा अर्थ असा की पावसाळ्यामध्ये अनेक आजार, काही व्याधी असतील हे तर या बाहेर पडतात. खास करून आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की आपल्याला आजार कसे यामध्ये होतात, कुठले आजार होतात, मग आपण यामध्ये बघायचं आहे की काय खायचं नाही आणि मग काय खायचं आहे ते. नमस्कार, मी Dr.Raviindra varale, naturopathy physician, आणि आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपण पाऊस चालू झाला की आपल्याला कोणकोणते आजार होतात. पहिला मुख्यतः आजार असतो तो जास्तीत जास्त 40+ लोकांना, जे वृद्ध लोक म्हटले जातात त्या लोकांना जास्तीत जास्त होतो सांधेवाई. ह्या मोसममध्ये वात वाढण्याची शक्यता जास्त असते आणि ऑलरेडी वयस्कर लोक असतील, त्यांचे जॉईंट पेन असतील किंवा मणक्याचे आजार असतील, मानेचे आजार असतील, पाठीचे आजार असतील, नी पेन असेल, जिथे जिथं सांधे आहेत त्या सांधेवाई चालू होते. ह्याच्यामध्ये जर जुना आजार तुमचा सांधेवाईचा असेल, सांधेदुखीचा असेल किंवा चिकनगुन्या वगैरे झाला असेल तर खूप त्रास होतो ह्या आणि पुढच्या मोसममध्ये, हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये. तर याच्यासाठी आपल्याला वातावरणही गार आहे आणि शरीरही गार असतं आणि त्यामुळं हा आजार जास्तीत जास्त वाढण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट अशी आहे की त्वचेचे आजार यामध्ये खूप होऊ शकतात. म्हणजे त्वचेवर फोड येणे असेल चेहऱ्यावरती किंवा त्वचेवर फोड येणे, खाज असेल, फंगल इन्फेक्शन असतील, अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये होतात. पायांच्या बोटामध्ये सातत्याने पाण्यात पाय असेल तर खरूजसारखं प्रकार तयार होतो, खाज भरपूर येते त्याला आणि मग उकलत उकलत जाऊन जखमा तयार होतात. तसेच डोळ्याचे आजार ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात होतात. खाज येणे, डोळ्याला सूज येणे, लालसर होणे डोळा, मग आपण चोळला की परत तो त्याचा लालसरपणा जास्त वाढणे किंवा अंधुक दिसणे, त्याच्यावर घाण वगैरे येणे, अशा बऱ्याच गोष्टी यामध्ये होऊ शकतात. दुसरा मुख्यतः आजार असा आहे की पोटाचे आजार याच्यामध्ये खूप होतात. पोटाचा आजार म्हणजे काय, आपण जे खाण्याच्या पद्धती आहेत त्याच पद्धती आपण पावसाळ्यात म्हणजे प्रत्येक ऋतूत सेमच ठेवतो आणि पोटासाठीच आपण जगतो का काय, अशा पद्धतीने आपण इतकं खातो इतकं खातो की मग आपल्याला गॅसेस होतं, अपचन होतं, डिसेंट्री लागते, त्यानंतर एवढं पोट भरलेलं असतं की ते फुलल्यासारखं होतं, फॅटी लिव्हर तयार होतं आणि मग बऱ्याच गोष्टी यामध्ये होतात, करपे ढेकर येतात, पित्ताचा त्रास होतो आणि मग आपण औषधं खायला मेडिकलमध्ये जातो. ॲक्च्युली प्रॉब्लेम आपणच करतो. त्यामुळे पोटाचे आजार ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात होतात. असे अनेक आजार पावसाळ्यामध्ये बाहेर पडतात. सगळ्यात मोठा आजार म्हणजे डेंग्यू, चिकनगुन्या, मलेरिया, जो डासांपासून होतो. आता हे डास आपणच आपल्या घरी, आपल्या बाजूला, आपल्या समोरच्या गटरामध्ये, आजूबाजूला घरात काय पडलेल्या वस्तू असतील तर या ठिकाणी पाणी साठवून किंवा पाण्याचा निचरा न केल्यामुळे त्याच्यामध्ये डेंग्यू डास तयार होतात आणि ते आपल्याला चावतात, परत आपण आजाराला बळी पडतो. तर डेंग्यू, चिकनगुन्या, मलेरिया आजार भयानक घातक आहेत, म्हणजे खूप त्रास करतात, एकतरी मानसिक आणि फायनान्शियल खूप परिस्थिती ढासळतात. त्यामुळे आपल्याला हे जे पावसाळा आहे किंवा प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपल्याला ह्या खबरदारी घ्यायला पाहिजे. हे आजार आपल्याला होतातच, म्हणजे प्रत्येक घरटी ताप, खोकला, सर्दी हे कॉमन ह्या पावसाळ्यात होतं. पाण्याचे इन्फेक्शनमुळे होतं, गॅस्ट्रो होतो आणि खूप संडासला लागतं किंवा डिसेंट्री होते, उलटी मळमळ होते आणि मग डिहायड्रेशनसारखा प्रकार होतो. म्हणजे घरटी एक पेशंट असल्यासारखा हा प्रकार असतो. त्यामुळं पावसाळ्याला हॉस्पिटलचा सीझन म्हटला जातो. ह्या आजारांची काळजी आपण घ्यायचीच आहे, पण ह्या पावसाळ्यात खायचं काही नाही आहे ते आपण आता पावसाळ्यामध्ये खायचं नाही आहे. खायचं नाही याचा अर्थ असा की ते खूप प्रमाणात खायचं नाही आहे. म्हणजे प्रत्येक मोसममध्ये पालेभाज्या आणि हे खायला सांगतात, हिरव्या पालेभाज्या, आणि खूप चांगलं असतं. पण पावसाळ्यामध्ये शक्यतो त्या कमी प्रमाणात ॲक्च्युली टाळल्या तरी चालेल. कारण कसं होतं, ओलावा असतो बाहेर, वातावरण क्लायमेटही तसंच असतं आणि मग पालेभाज्या किंवा मोड वगैरे असतील याच्यावर जंतू संसर्ग होण्याची शक्यता फार प्रचंड असते. त्यामुळं पालेभाज्याने ह्या शक्यतो टाळायच्या. घ्यायच्या असतील तर त्या धुवून वगैरे स्वच्छ पद्धतीने तुम्ही धुवून घेतल्या तरी चालेल. शक्यतो जड अन्न पावसाळ्यामध्ये खाऊ नये, मसालेदार पदार्थ अजिबात खाऊ नये, नॉनव्हेज वगैरे काय असेल तर तेही अजिबात खाऊ नये. थोडा दिवस आपण पावसाळ्यामध्ये या गोष्टीला थोडंसं लांब राहिलेलं कधीही चांगलं, कारण जनावरांनाही या दिवसात आजार होतात आणि त्यामुळे आपण मांसाहारी खातो, प्लस ते आपल्याला पचत नाही आहे, त्यामुळे तेही खायचं नाही. बाहेरचं चायनीज भेळ किंवा ज्या काही गोष्टी बाहेर आपण खातो, आंबोळी, डोसा, उत्तापा, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या बाहेर काउंटरला तयार होतात, त्या अजिबात खायचं नाही. घरचं अन्न अगदी व्यवस्थित घरच्या घरीच खायचं आहे. बाहेरच्या बऱ्याच गोष्टी आपण टाळल्या, या जरी टाळल्या, मांसाहार, पालेभाज्या ह्या जरी टाळल्या तर बऱ्याच गोष्टी आपण सावध राहू शकतो, बऱ्याच गोष्टीपासून आपण आजारपासून आपण दूर राहू शकतो. तर मग आता खायचं काय आहे? बऱ्याच जणांना प्रश्न पडला की हे खायचं नाही, ते खायचं नाही, बरं ठीक आहे, मग आता खायचं काय आहे, काय खायचं आहे तेही त्यामध्ये खायचं काय आहे.
तर आपल्याला पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये खायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट असं आहे की जे खायचं आहे ते ताजं ताजं आणि गरम खायचं आहे.
जे घरामध्ये बनलेलं आहे. ही पहिली अट आहे आणि हे आपल्याला पाळावंच लागेल. दुसरी गोष्ट असं आहे की घरामध्ये जे काही बनतं, बाजरीची भाकरी असेल, नाचणीची भाकरी असेल, जी उबदार आहे, ह्या गोष्टी घरच्या घरी हलक्या फुलक्या करून खाल्ल्या तुम्ही तरी चालेल. बाहेरचं अन्न अजिबात. याच्यामध्ये सफरचंद आहे, जामून आहे, डाळिंब आहे, बीट आहे, गाजर आहे किंवा ह्या गोष्टी, काकडी आहे, ह्या गोष्टी तुम्ही भरपूर खाल्ल्या तरी चालेल. ह्या गोष्टी याच्यामध्ये खूप गरजेच्या असतात. शरीर उबदार ठेवण्याची कॅपॅसिटी या फळांच्यामध्ये किंवा या ह्याच्यामध्ये सॅलेडमध्ये असते. त्यामुळे तुम्ही सफरचंद असेल किंवा डाळिंब जास्तीत जास्त प्रमाणात खावा, बीट जास्तीत जास्त प्रमाणात खावा, मनुका असेल, काळ मनुके हे जास्तीत जास्त प्रमाणात खावा. त्यामुळे हे तुम्हाला खूप आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. विशेषतः मसाल्याचे पदार्थ आपल्याला खायचे नाही म्हणून मगाशीच सांगितलेलं आहे. त्यामुळे घरच्या घरी हलका आहार तुम्ही खायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला समजा ज्यूस प्यायचा असेल तर शक्यतो फळांच्या ज्यूसमध्ये सफरचंदचा ज्यूस, संत्री, मोसंबी असा ज्यूस तुम्ही यामध्ये खाल्ला तरी चालेल. फक्त आपल्याला सर्दी वगैरे काही नसेल तर मग मोसंबीचा जे काही लिंबू वर्गातील फळं आहेत ते तुम्ही घेतली तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला खबरदारी आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने घेऊ शकतो की आपण डेली सकाळी उठून लवकर उठून व्यायाम करायचा आहे, अंग गरम राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या आजूबाजूला कुठेही पाण्याचा साठा वगैरे काही केलेला आहे का, अनावश्यक कशा कुठल्या गोष्टीमध्ये पाणी साठले का, गटारामध्ये पाणी साठले का, अशा सगळ्या गोष्टी एकदम स्वच्छ सुक्या कराव्यात, जेणेकरून त्याच्यामध्ये डास तयार होणार नाहीत आणि ते आपल्याला चावणार नाहीत किंवा डेंग्यू डास तयार होणार आपल्याला सुद्धा, पण बाहेरच्यांना कोणाला चावणार नाहीत. त्यापासून आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण ह्या गोष्टी पाळल्या तर बऱ्याच पावसाळ्यातल्या गोष्टी आपण हेल्दी वातावरणात काढू शकतो. दुसरी गोष्ट आहे की कडुलिंबाची पाने आहेत, वेकुंडाची पूड आहे, ओवा आहे, याची धूप आपण घरामध्ये फिरवू शकतो, जेणेकरून जंतू असतील किंवा कीटक असेल, बाहेरच्या काही गोष्टी असतील तर त्या घरात येणार नाहीत, आल्या असतील तर त्या मरून पडतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की आपण सगळं स्वच्छ करतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतोय, पण काही गोष्टी थोड्या थोड्या छोट्या छोट्या असतात की ते आपण लक्षात येत नाही. सगळ्यात महत्त्वाचे, ओली कपडे ह्या पावसाळ्यात कधीच वापरू नका. ओली कपड्यापासून परत फंगल इन्फेक्शन, त्वचेचे आजार वगैरे तुम्हाला तयार होतील. आणि ओले कपडे सुकी करून वापरा आणि शक्यतो शक्य असेल तर तुम्ही इस्त्रीचे कपडे वापरा, इस्त्री करून वापरा, म्हणजे ते कपडे जंतू त्यामध्ये असतील तर व्यवस्थित क्लीन होऊन जाईल, निर्जंतुक होईल आणि ती कपडे तुम्ही वापरा. वातावरण खूप छान आहे, अगदी लवली वातावरण म्हटलं जातं याला. अशा वातावरणात आपल्याला हेल्दीच राहिलं पाहिजे आणि हेल्दी राहण्यासाठी ह्या काही छोट्याशा टिप्स होत्या. व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.